Gondia जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळीटोला गावातील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस येताच पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करीत अटक केली आहे. आरोपी शिक्षकाची रवानगी भंडारा जिल्हा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे, तर संस्था चालक आणि मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. डुग्गीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्रेपन्न वर्षीय आरोपी शिक्षक शामराव देशमुख राहणार कोहमारा याच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो तसेच बाल न्याय अधिनियम पंच्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर शिक्षकाने वर्ष दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणाची तक्रार चाइल्ड लाईन क्रमांक दहा अठ्ठ्याण्णव वर करण्यात आली होती. यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीत आरोपीचं कृत्य स्पष्ट झाल्याने अठरा जुलैला डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पोलिसांनी अटक केली आहे. तर एकवीस जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर शाळेतील मुख्याध्यापक सुरेश झोडे आणि संस्थाचालक रामकुमार गजभिये यांना हे प्रकरण माहिती असताना सुद्धा त्यांनी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याने त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणावर डुग्गीपार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश वणारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जनतेला आवाहन केलं की अशा प्रकारचे गंभीर गुन्हे घडल्यास आणि नागरिकांना माहिती होताच मनात कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी, अशी विनंती पोलिसांनी नागरिकांना केली आहे.
अ, दिनांक आठ सात पंचवीस रोजी पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे अ, कुमारी पूजा डोंगरे, अ, समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन यांच्या फिर्यादीवरून अ, कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे अ, शिक्षकाकडून अ, मुलांवर, विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार संबंधाने अ, गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर तात्काळ लगेच दिनांक एकोणीस सात पंचवीस रोजी आरोपी शिक्षक अ, शामराव देशमुख याला अटक करण्यात आली होती. अ, त्यानंतर अ, या गुन्ह्यात अ, दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये वाढ करण्यात आली असून अ, त्यामध्ये अ, दोन आरोपींची वाढ करण्यात आली आहे. अ, आरोपीमध्ये अ, शाळेचे मुख्याध्यापक अ, सुरेश झोडे आणि शाळेचे संस्थापक अ, रामकुमार गजभिये या दोन आरोपींची वाढ करण्यात आलेली आहे. पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील साहेब करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.